खर्चाच्या निवडणुकीत तफावत आढळल्याने भाजपा उमेदवार पंकजा मुंडे यांना निवडणूक विभागाने नोटीस बजावली आहे. सदर नोटीस आज मंगळवार दिनांक सात मे रोजी सकाळी दहा वाजता बजावल्याची माहिती निवडणूक विभागाच्या वतीने मिळाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या खर्चाचा तपशील वेळेत न देणाऱ्या आणि खर्चाच्या तपशिलात तफावत आढळून आल्याने भाजपाच्या उमेदवार पंकजा मुंडे तसेच महाविकास आघाडीचे उमेदवार सोनवणे यांनाही नोटीस बजावली आहे. पंकजा मुंडे यांनी दिनांक चोवीस एप्रिल ते दोन मे दोन हजार चोवीस पर्यंत सादर केलेल्या एकूण खर्चाची रक्कम ही दोन लाख त्र्याहत्तर हजार अडोतीस एवढी सादर केली होती. मात्र खर्च निरीक्षक कार्यालयाच्या छायांकित निरीक्षक नोंदवहीनुसार नोंदवण्यात आलेल्या एकूण खर्च रक्कम आठ लाख अडुसष्ट हजार एकशे एक एवढी आहे. यामध्ये छायांकित नोंदवहीनुसार झालेल्या खर्चाचा विचार करता उमेदवाराकडून पाच लाख पंच्याण्णव हजार त्रेसष्ट त्यांच्या लेख्यात कमी दर्शवलेले आहे. त्यामुळे निवडणूक विभागाच्या वतीने भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार पंकजा मुंडे यांना खर्चामध्ये तफावतीबाबत नोटीस जारी केली आहे.